ऍक्टिंग करू.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचे नाव आहे tejal kalmegh. चला तर मग आपण आज पाहणार आहोत बायोग्राफी. वहिनीसाहेब, स्वराज्य जनक, जिजामाता, मोलकरीणबाई, चार दिवस सासूचे, रक्तसंबंध यासारखे अनेक मालिका तसेच चित्रपटामध्ये उत्तमरित्या भूमिका साकारणाऱ्या मराठमोळी अभिनेत्री म्हणजेच भार्गवी चिरमुले होय. भार्गवी ही मराठी सिनेसृष्टीतील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री आहे.
गोळा
भार्गवीचे पहिले लग्न घटस्फोटित झालं. तिच्या चाहत्यांना अजून तरी माहिती नाही. चला तर मग पाहूया कोण आहे तिचा घस घटस्फोटित नवरा. पण त्या अधिकाधिक tejal nitin kalmegh या चॅनलवरती सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून तसेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
कोणी पाठ खाजा पायात खाजा तर माहिती आहे का तू खाजा तू खाजी मोबाईल खाजा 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 थोडं पाच दाब पाच दाब.
मित्रांनो, अभिनेत्री भार्गवी चिरमुले ही दोन हजार बारामध्ये पंकज एकबोटे यांच्याशी लग्न बंधनात अडकली आहे. पंकज हा मार्केटिंगचा हेड असून अनेक यांनी अनेक वर्ष सुखी संसार केला आहे. मात्र भार्गवी अजूनही अभिनेत्री आहे हे पंकजला लग्नानंतर माहिती झाले. त्यानंतर हे दोघेही काही वर्षांनी विभक्त झाले.
थांब ना, पाच खाजा
घटस्फोटानंतर अनेक वर्षानंतर भार्गवी म्हणाली, माझा घटस्फोट झालेला आहे. ती तेव्हा मागे वळून बघते तेव्हा मी स्वतः एकटी जीवन जगते हे मी खूपच खुश आहे असं मला वाटते.
पाच खाजा म्हटलं तर देतो ना तुला मोबाईल.
जे झालं ते झालं, मी यातून आता बाहेर पडली आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री भार्गवी चिरमुले हा नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटते. तर शेवटपर्यंत पाहिल्याबरोबर धन्यवाद.